Podar international school Chakan रोहकलमध्ये विद्यार्थी परिषद पदग्रहण समारंभाचे आयोजन मोठ्या उत्साहात आणि दिमाखात करण्यात आले. यामध्ये विद्यार्थी परिषद स्थापन करण्यात आली. विद्यार्थी परिषद स्थापन करण्यासाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मतदान केले. या समारंभाचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांच्या नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये शपथ देणे तसेच त्यांच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांचे पालन करण्याचे वचन घेणे हा होता. समारंभाचे प्रमुख पाहुणे स्नेहल गुरव राजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन खेड यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कर्तव्यांची जाणीव करून दिली. मान्यवर पाहुणे जीवन कोकणे, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती खेड यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विशेष अतिथी म्हणून उपस्थित श्री चंद्रकांत मांडेकर आणि श्री होले यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांची महत्त्वता पटवून दिली. कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक विशाल जाधव यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या नवनिर्वाचित पदांसाठी शपथ दिली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना व शिक्षकांना त्यांच्या पदांच्या चिन्हांचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. शाळेच्या उपमुख्याध्यापिका शीतल जयस्वरा यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आणि उपस्थित मान्यवरांचे, पालकांचे आभार मानले. समारंभाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकत्रितपणे राष्ट्रीय गीत गायन केले आणि कार्यक्रमाचा समारोप झाला. उपस्थित पालकांनी आणि मान्यवरांनी कार्यक्रमाचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
पोलीस किंवा पोलीसमध्ये भरपूर मिलिटरी, आर्मी या गोष्टीतून देशाची सेवा कोणाला करायची आहे? आहेत बऱ्यापैकी लोक इथे. हा, इकडे खूप आहेत. आणि हा ग्रुप मला आवडलाय. हा ग्रुप एकदम अटेंटिव्ह आहे. सगळेच सगळेच मस्त. ज्यांनी हात वरती केले, तुम्हाला जर देशाची सेवा करायची आहे, तुम्हाला ह्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. तुम्हाला तुमचा फिटनेस फार महत्वाचा आहे. तुम्हाला सवयी, तुम्हाला उठून व्यायाम करावा लागेल. तुम्हाला तुमच्या शरीरावरती काम केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे आणि प्लस तुम्हाला अभ्यास केला पाहिजे आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सातत्य ठेवलं पाहिजे. या गोष्टी सगळ्या केल्या तर तुम्हाला जे करायचे ते तुम्ही नक्की त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकेल. मला वाटते सरांनी, प्रिन्सिपल सरांनी ऑलरेडी सगळं कव्हर केलेलं आहे. तुम्ही मला इथं बोलवलं याबद्दल मी खूप आभारी आहे. तुमच्या सर्वांचं परत एकदा खूप अभिनंदन आणि सर्वांना पुढच्या तुमच्या आयुष्यासाठी, पुढच्या तुमच्या सेवेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बेस्ट लक. जय हिंद, जय महाराष्ट्र. पोलिसांपर्यंत पोहोचवायचं आहे. मग फक्त स्वतःवरतीच होईल तेव्हाच करायचं का? नाही, इतरांना सुद्धा काही अडचण असेल तेव्हाही तुम्ही पोलिसांना कॉन्टॅक्ट करू शकता. लक्षात येते का?
Very good. खूप काही गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, आपल्याकडे थोडा वेळ कमी आहे. मी काही 2-3 गोष्टी हायलाइट करते फक्त, ज्या मला जेन्युइन फील होतात की तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मला असं जाणवतं की जेव्हा मुलं ह्या स्कूलच्या गेटच्या आतमध्ये असतात तोपर्यंत खूप डिसिप्लिनरी असतात, म्हणजे खूप डिसिप्लिन असतो त्यांच्यामध्ये. प्रत्येक गोष्ट करण्यापर्यंत डिसिप्लिन, अगदी शूज कुठे ठेवायचं, शाळेत कसं बसायचं, टीचरशी कसं बोलायचं, बाहेर आल्यावर कसं एका रांगेत यायचं. मग आम्हाला होतं काय जेव्हा आम्ही त्या गेटवरून बाहेर पाऊल ठेवतो, मग तेव्हा आमचा डिसिप्लिन डिसअपिअर होतो, आम्हाला कळतच नाही. मग ते घरी यायचं, मग ते बॅगा इकडे तिकडे टाकायच्या, मग आईला सांगायचं सॉक्स काढ, शूज काढ, मग ती ठेवते. माझ्याही घरी तीच सिच्युएशन आहे. मग हा डिसिप्लिन फक्त शाळेपुरता मर्यादित न राहता तुम्हाला तो खऱ्या अर्थाने तुमच्या आतमध्ये रुजवायचा आहे, तर ते शाळेमधलं शिक्षण पुढे तुम्हाला भविष्यामध्ये उपयोगी पडेल. शाळेतल्या गोष्टी शाळेतच सोडल्या तर पुढे त्याचा उपयोग होणार नाही. सरांनी महत्वाचं सांगितलं की you have to earn discipline. तुम्हाला तो डिसिप्लिन कमवावा लागणार आहे, तुम्हाला तो अंगीकृत करावा लागणार आहे. त्यामुळे डिसिप्लिन.
या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावर विराजमान खेड पोलीस स्टेशनच्या API आदरणीय स्नेहल गुरव मॅडम, या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य आमचे मित्र जाधव सर, सर्व पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचा स्टाफ, सर्व लीडर आणि सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी, एक छानसा सोहळा, कौतुक सोहळा या ठिकाणी या निमित्ताने पाहायला मिळतोय. पंचायत समिती शिक्षण विभागाच्या अंडर जवळपास खेड तालुक्यामध्ये 579 शाळा आहेत. त्यामध्ये एक चांगली इंग्रजी माध्यमाची शाळा म्हणून पोद्दार इंटरनॅशनलचं नाव तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आजला गौरवलं जातं. आणि आजचा जो इव्हेंट आहे तो इव्हेंट खऱ्या अर्थानं सगळ्या लीडरला सुद्धा अतिशय अभिमान वाटला असेल आणि त्यांच्या पालकांनाही अभिमान वाटला असेल, असा एक चांगला सोहळा या ठिकाणी स्कूलने अरेंज केलाय. मी सर्व लीडरचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं ज्या ज्या PTM असतील किंवा त्यांच्या मीटिंग्स असतील त्याच्यामध्ये या मुलांना इन्व्हॉल्व्ह करून खऱ्या अर्थानं त्यांच्यावरच्या जबाबदाऱ्यांचं जाणीव आपण करून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजला ज्या PTA मेंबरचं सुद्धा स्कूलने स्वागत केलं त्या PTA मेंबरची सुद्धा जबाबदारी निश्चितपणे मोठी आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या पाल्यांच्या बाबतीमध्ये शाळेकडनं ज्या काही रिक्वायरमेंट्स असतील त्या पूर्ण होत आहेत की नाही त्यासाठी आवर्जून आपण सगळेजण शाळेला सहकार्य कराल.
आपण सगळेजण या शाळेसाठी नव्हे तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी, एकूणच आपलं मूल काय आणि इतरांची मुलं काय, सगळ्यांच्यासाठी सहभाग घेतला तर मला वाटतं निश्चितपणे ही शाळा अतिशय उज्ज्वल यश संपादन करेल. मी येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी संपूर्ण PTA मेंबर्सला, कौन्सिल मेंबर्सला, सगळ्या लीडर्सला मनापासून शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.